लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आणि ज्या विभागाद्वारे ही योजना चालवली जाते तर त्या विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी थोड्याच वेळापूर्वी मीडियाशी संवाद साधला आहे आणि त्यावेळेस प्रचंड अशा प्रश्नांची, अनुत्तरित प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहे त्यांच्याकडून. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. पडताळणी किती दिवस चालणार आहे, एकूण किती लाभार्थ्यांना यावेळेस लाभ दिलेला आहे, लाभार्थ्यांची संख्या कमी झालेली आहे का वगैरे वगैरे असे प्रचंड वेगवेगळे त्यांना प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरे जे आहेत त्यांनी सांगितले. आता त्यांनी जो मीडियाशी संवाद साधला होता ते जवळपास दहा ते पंधरा मिनिटं त्या मीडियाशी बोलत होत्या. तर एवढा मोठा आता लंबा व्हिडिओ होईल, जर का आपण तसं खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे आपण जे ते महत्त्वाचं काय बोलल्या तेवढंच तुम्हाला मी एकदम पटपट पटपट या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तुमचा वेळ पण वाचेल. बघा, जो चौदावा ऑगस्टचा हप्ता आहे या संदर्भात पण त्यांनी चांगली महत्त्वाची एक अपडेट दिलेली आहे, ती पण मी काय दिलेली आहे त्याबद्दल पण बोलतो. सध्या एकूण किती लाभार्थ्यांची संख्या आहे असा पण प्रश्न विचारला. त्यानंतर पडताळणी किती दिवस सुरू राहणार अशा प्रकारचा पण प्रश्न विचारला आणि अशा प्रश्नांना त्यांनी काय उत्तर दिले संपूर्ण गोष्टी आता मी दाखवतो बघा एक एक. पहिला प्रश्न त्यांना विचारण्यात आला बघा आणि त्यांनी पण स्वतः बोलताना बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे दिले. मग तुम्हाला जे महत्त्वाचं आहे तेवढं आता मी तुम्हाला सांगणार आहे बघा. पडताळणी पूर्ण पडताळणी पूर्ण करण्यासाठी अजून किती कालावधी लागणार? पडताळणी जे सध्या चालू आहे, सध्याही पडताळणी चालू आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ही पडताळणी पूर्ण होण्यासाठी अजून किती दिवस लागणार या प्रश्नाचे उत्तर स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे ह्या म्हणाल्या की आम्हाला संपूर्ण माहिती आमच्यापर्यंत येण्यासाठी त्यांनी सांगितलं की काही माहिती आली आहे, परंतु सर्व ठिकाणची सर्व जिल्ह्यांची माहिती येण्यासाठी आम्हाला एक ते दोन आठवडे अजून लागणार. किती? एक ते दोन आठवडे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न त्यांना विचारला, लाभार्थ्यांची संख्या कमी केली आहे का? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर त्यावर त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं की लाभार्थ्यांची संख्या कमी केलेली नाही आणि ते एक त्यांनी एक अंदाज सांगितला की एवढे तर लाभार्थी आहेतच. आणि किती लाभार्थी त्यांनी सांगितले बघा की त्यांनी सांगितलं की दोन कोटी तीस लाखापेक्षा अधिकच लाभार्थी आहेत सध्या पण योजनेमध्ये पात्र. अशा प्रकारची त्यांनी थोड्या वेळापूर्वी माहिती दिलेली आहे, ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे आताच्या ऑगस्टमध्ये खूपच लाभार्थ्यांची संख्या कमी झाली आहे का वगैरे या प्रश्नाचं उत्तर तुर्तास तरी नाही भेटत आहे, कारण की त्यांनी स्वतः ह्या पद्धतीने सर्व क्लॅरिफिकेशन जे आहे देण्यात आलेलं आहे त्यांच्याकडनं. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या कमी केली नाही. आता काही अपात्र लाभार्थ्यांनी लाभ भर फॉर्म भरला होता, परंतु अशा अपात्र लाभार्थ्यांना पण माहीत होतं की आपण एकेकाळी अपात्र होणार आहे, तरी पण फॉर्म भरला होता, तर जे अपात्र होणार होते त्यांना परत लाभ मिळणार नाही. म्हणजे अपात्र म्हणजे कोणचे माहिती आहे की जे चुकीच्या पद्धतीने माहिती दिली होती त्यांना परत लाभ सुरू होणार नाही, अशा प्रकारची पण माहिती त्यांनी आज दिलेली आहे बरं का. ही पण गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतर त्यांना खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला की सव्वीस लाख जे तुम्ही फॉर्म अपात्र केले आहेत त्या फॉर्मपैकी किती फॉर्म अपात्र असू अपात्र असू शकतात.
कारण की सव्वीस लाखपैकी प्रचंड असे लाभार्थी असू शकतात जे परत त्यांना फॉर्म त्यांना लाभ सुरू होऊ शकतो. आणि स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण सांगितलं आहे सव्वीस लाखपैकी प्रचंड लाभार्थ्यांना जो आहे लाभ सुरू होऊ शकतो. यावर जे आहे पत्रकार बंधूंनी ज्यावेळेस त्यांना विचारलं किती टक्के असू शकतात अपात्र फॉर्म, तर त्यावेळेस त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी देणं टाळलं आहे, कारण त्यांनी सांगितलं की स्पष्ट उत्तर जे आहे अजून आलेलं नाही. त्यामुळे त्यांनी एक अंदाज सांगितला की त्यांनी सांगितलं की दोन ते चार किंवा पाच लाख अशा प्रकारे जे आहे बघा वेगळं उत्तर आलेलं आहे त्यांच्याकडनं. जसं त्यांनी उत्तर दिलं तसंच तुम्हाला सांगायलो आहे बघा, काही त्याच्यामध्ये खोडखाड करून सांगायलो नाही. म्हणजे त्यांनी सांगितलं की दोन ते चार, चार ते पाच असे लाख काहीतरी असू शकतं, चार पाच लाखापर्यंत ज्या लाभार्थ्यांचा अपात्र फॉर्म केला जाऊ शकतो. पण अजूनही या सव्वीस लाखापैकी किती लाभार्थ्यांना लाभ थांबणार आहे यावर क्लॅरिफिकेशन नाही आलेलं. पण त्यांचा जो अंदाज आहे की पाच लाखपर्यंत अपात्र असू शकतात पंचवीसपैकी, आता उद्या दहा लाख पण निघू शकतात किंवा त्यापेक्षा अधिक पण निघू शकतात, पण तुर्तास तरी त्याच्यामध्ये बरेचसे लाभार्थी आहेत जे पात्र ठरणार आहेत, ही बाब त्यांनी सांगितलेली आहे आजच मीडियाशी बोलताना. ही बाब पण सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर त्यांना प्रश्न विचारला की सरकारी कर्मचाऱ्यांनी पण या योजनेचा लाभ घेतला आहे तर त्यांच्या संदर्भात काय केलं जाणार आहे, तर त्यांनी सांगितले की चलनाच्याद्वारे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब या सर्वांची बैठक होऊन फायनली ठरलं आहे की त्यांच्याकडनं चलनाद्वारे पैसे वापस घ्यायचे. कुणाकडून, जर कुणी शासकीय सरकारी कर्मचारी असताना पण एखाद्या माता भगिनींनी जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर, अदरवाईज काही चिंता करायची गरज नाही, पण बाकीच्यांचा लाभ घेतला जाणार नाही, मात्र शासकीय कर्मचाऱ्यांचा लाभ वापस घेतला जाणार, हे जे आहे प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. आज बघा, आज हे सर्व उत्तर दिले थोड्या वेळापूर्वी ज्यावेळेस त्यांनी मीडियाशी संवाद साधला. आता शेवटचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा होता, ऑगस्टच्या महिन्याच्या संदर्भात चौदावा हप्ता आपण जो बोलतो ना, तर त्या हप्त्याच्या संदर्भात त्यांना विचारलं की ऑगस्ट महिन्याचा लाभ किती लाभार्थ्यांना देण्यात आला. यावर स्वतः मंत्री आदितीताई तटकरे यांनी असं सांगितलेलं आहे की अजूनही आमच्याकडे म्हणजे त्यांच्याकडे अजून दोन ते तीन दिवस लागतील संपूर्ण माहिती येण्यासाठी, आणि संपूर्ण माहिती आल्याच्या नंतर आपण अपेक्षा करूयात की आदितीताई तटकरे या ट्विटच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून सर्व सांगतील की किती एकूण लाभार्थ्यांना लाभ देण्यात आलेला आहे वगैरे वगैरे सर्व माहिती येईल. पण मात्र दोन कोटी तीस लाखापेक्षा अधिकच नंबर असेल यामध्ये कुणाला शंका नसायला पाहिजे, त्यापेक्षा अधिकच नंबर येईल. आता दोन ते तीन दिवस म्हणजे अजून बघा वेगवेगळ्या विभागाचं जे आहे सर्व माहिती त्यांच्याकडे संकलित होणं बाकी आहे, आणि त्यानंतर मग फायनली जाऊन जे आहे किती लाभार्थ्यांना यावेळेस ऑगस्टचा जो आहे हप्ता वितरित करण्यात आला आहे यावर त्या क्लॅरिफिकेशन देतात. पण मात्र त्यांनी हप्ता वितरण चालू आहे का या प्रश्नाचं जे आहे कुठल्याही पद्धतीने जे आहे क्लॅरिफिकेशन दिलेलं नाही, त्यामुळे हप्ता हा ऑगस्टचा बंद झालेला आहे जवळपास असं म्हणलं तरी काही हरकत नाही. तुर्तास या ज्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रचंड अशा प्रश्नांचे उत्तर दिले की पडताळणी चालू आहे का, उत्तर आहे होय, एक ते दोन दिवस लागते, एक ते दोन आठवडे लागतील. संख्या कमी केली आहे का, नाही केली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर बघा की सव्वीस लाखापैकी जे आहेत त्यांनी सांगितलं की एक चार पाच लाख जे आहेत फॉर्म अपात्र होऊ शकतात. आता त्याच्यामध्ये पण काय होते पुढे हे येणारा वेळच सांगेल. बघा, शासकीय कर्मचाऱ्यांना पैसे वापस द्यावे लागणार चलनाद्वारे. ऑगस्टचा जो आहे लाभ जो आहे तर तो अजून किती लाभार्थ्यांना दिला या संदर्भात त्यांच्याकडे सध्या माहिती नाही आहे आणि ती माहिती येण्यासाठी त्यांनी सांगितलं की अजून एक ते दोन दिवस त्यांना लागतील. अशा प्रकारे संपूर्ण जेवढे बी त्यांचा दहा पंधरा मिनिटाचा जो काही मीडियाशी संवाद सा साधलेला जो काही हे आहे म्हणजे तो वेळ आहे तर तो वेळ आपला कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त पण आता तुमच्या मनामध्ये काही प्रश्न राहिला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, परंतु तुम्हाला सर्वात अगोदर खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्या पण या योजनेच्या संदर्भात होतात तर त्या छोट्या मोठ्या सर्व ज्या अपडेट आहेत तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जातं. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.